नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की PM किसानच्या 17व्या हप्त्यासोबत नमोचा चौथा हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार आहे किंवा नाही. हेच भरपूर शेतकरी मित्राचे कमेंट्स येत होते आणि त्यांना डाऊटसुद्धा होतं की मित्रांनो पैसे येणार आहे किंवा नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे मित्रांनो. चॅनलवर जर तुम्ही पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो, गेल्या वेळेस मित्रांनो 16वा हप्ता जे होतं PM किसानचं, त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला त्याच्यासोबत नमोचा हप्तासुद्धा ट्रान्सफर करण्यात आले होते. शेतकरी PM किसानचे 2000 रुपये आणि नमोचा मित्रांनो दुसरा आणि तिसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आला होता. टोटल मिळून मित्रांनो तुमच्या खात्यामध्ये 6000 रुपये ट्रान्सफर करण्यात आले होते. आता मित्रांनो PM किसानला जी लाभार्थी पात्र आहे, म्हणजे PM किसानचे जे हप्ते तुम्हाला 2000 रुपये जे हप्ते तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे, तोच शेतकरी मित्रांनो नमोला सुद्धा पात्र राहणार आहे. पण सध्या तर मित्रांनो कोणत्याही प्रकारचे अपडेट्स दिलेले नाही की नमो शेतकरीचा हप्ता 17व्या हप्त्यासोबत तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे म्हणून. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या नोटीसनुसार की तुम्हाला 18 जून 2024 रोजी वार मंगळवार दुपारी 2 वाजेच्या नंतर मित्रांनो तुम्हाला 17वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. पण राज्य सरकारच्या नोटीस किंवा न्यूजनुसार काही कोणत्याही प्रकारचे अपडेट्स न दिलेले आहे की तुम्हाला चौथा हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल म्हणून. मित्रांनो, अजून 2 दिवस बाकी आहे 18 तारखेला. त्याच्या अगोदर जर मंत्रिमंडळाची बैठक जर बसली तर एखाद्या वेळेस जर मित्रांनो त्यांनी जर काही डिसिजन घेतलं किंवा काही निर्णय घेतला तर तुम्हाला त्याच्या PM किसानच्या 17व्या हप्त्यासोबत तुम्हाला हे 2000 रुपयाचा नमोचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येऊ शकतो. पण सध्या तो मित्रांनो त्वरित काही कोणत्याही प्रकारचं अपडेट्स नाही, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हीही बिनगोर राहा, कारण तुम्हाला सध्या फक्त PM किसानचा हप्ता 2000 रुपयाचा ट्रान्सफर करण्यात येणार आहे. जर बाय चान्स जर काही अपडेट्स आलं त्याच्याबद्दल मित्रांनो तुम्हाला कळू, पण सध्या तर मित्रांनो तुम्हाला फक्त 2000 रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. जर एखाद्या वेळेस जर मित्रांनो मंत्रिमंडळाची बैठक बसली आणि त्याच्यामध्ये जर काही तारीख जर वाढवण्यात आली तर मित्रांनो तुम्हाला होऊ शकतं एखाद्या वेळेस की गेल्या वेळेस जसं मित्रांनो 16व्या हप्त्यासाठी मित्रांनो तुम्हाला जसं दुसरा आणि तिसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलं होतं, होऊ शकतं ह्या वेळेस बी मित्रांनो तुम्हाला आणि चौथा आणि पाचवा हप्ता पुढे 18व्या PM किसानच्या 18व्या हप्त्यामध्ये तुम्हाला दोन्ही नमोचे हप्ते एकसोबत ट्रान्सफर करण्यात येईल. पण सध्या तर मित्रांनो कोणत्याही प्रकारचे अपडेट्स नाही, तर तुम्ही बिनगोर राहा मित्रांनो. तुम्हाला सध्या फक्त 18 तारखेला जी PM किसानचा फक्त 2000 रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. ओके, जर काही अपडेट्स आलं तर मित्रांनो तुम्हाला त्वरित आम्ही लगेच व्हिडिओ बनवून तुम्हाला अपलोड करू. सध्या तर मित्रांनो फक्त आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.